फलटणमध्ये एका तरुण महिला डॉक्टरने हॉटेलमध्ये आत्महत्या केली आणि त्यानंतर या प्रकरणामुळे फक्त राजकारण होतंय की काय असं वाटू लागलं. कारण माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप सुषमा अंधारे, अंबादास दानवे यांच्यासह काही नेत्यांनी केले. मात्र रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी सर्व आरोप फेटाळून लावत पत्रकार परिषद घेत विरोधकांना ओपन चॅलेंज दिलं. दुसरीकडे देखील महिला डॉक्टरने ज्या हॉटेलमध्ये आत्महत्या केली त्या हॉटेलचे मालक तथा फलटणचे माजी नगराध्यक्ष दिलीप भोसले यांनी देखील सुषमा अंधारेंवर टीकास्त्र सोडले. त्यामुळे सुषमा अंधारे यांनी केलेले आरोप बिनबुडाचे होते का असे प्रश्न उपस्थित झाले. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. Phaltan Satara जिल्ह्यातील हे शहर जिथे राजकारण आणि सामाजिक मुद्दे नेहमीच चर्चेत असतात. 28 ऑक्टोबर 2025 रोजी फलटणमधील एका खाजगी रुग्णालयात काम करणारी 32 वर्षीय महिला डॉक्टरने हॉटेलमध्ये आत्महत्या केली. या घटनेनंतर राजकारणात खळबळ माजली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या काही नेत्यांनी प्रकरण राजकीय हत्यार बनवलं. सुषमा अंधारेंनी सोशल मीडियावर पोस्ट केली, फलटणमधील डॉक्टरच्या आत्महत्यामागे रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांचा हात आहे. त्यांनी डॉक्टरला सतत त्रास दिला, धमकावलं आणि तिच्या कामावर दबाव टाकला. माजी खासदार अंबादास दानवे यांनीही माध्यमांशी बोलताना म्हटलं, नाईक निंबाळकर हे भाजपाचे नेते आहेत आणि फलटणमध्ये त्यांचं वर्चस्व आहे. डॉक्टरने त्यांच्याच विरोधात बोललं म्हणून हे घडलं. पोलीस तपास पारदर्शक हवा. या आरोपांवर सोशल मीडियावर #justiceforphaltandoctor trend सुरू झाला आणि काँग्रेस राष्ट्रवादी नेत्यांनी रान उठवलं. पण यावर रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांची तीक्ष्ण प्रतिक्रिया आली. 31 ऑक्टोबरला फलटणमधील एका पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं, हे सर्व आरोप खोटे आहेत. मी डॉक्टरला कधीच भेटलो नाही, तिच्याशी बोललो नाही. हे फक्त निवडणुकीपूर्वी माझ्यावर हल्ला करण्यासाठी आहे. सुषमा अंधारे आणि दानवे यांना मी ओपन चॅलेंज देतो की पुरावा द्या, नाहीतर सार्वजनिक माफी मागा. मी स्वतः न्यायालयात जाऊन हे सिद्ध करेन. त्याचवेळी ते म्हणाले, मी नार्को टेस्ट करायला तयार असल्याचं ठणकावलं आणि आपल्यावर आरोप करणाऱ्यांची पण नार्को टेस्ट व्हावी अशी मागणी केली. त्यांनी डॉक्टरच्या कुटुंबाशी बोलल्याचं सांगितलं आणि म्हणाले, मी त्यांना मदत करण्यास तयार आहे, पण हे राजकीय षडयंत्र आहे. पत्रकार परिषदेत उपस्थित लोकांनी टाळ्या वाजवल्या आणि नाईक निंबाळकरांनी सुषमा अंधारेंना थेट आव्हान दिलं, तुम्ही फलटणला भेट द्या आणि सत्य जाणून घ्या. यानंतर या वादात आणखी एक ट्विस्ट आला, तो म्हणजे महिला डॉक्टरने ज्या हॉटेलमध्ये आत्महत्या केली त्या हॉटेलचे मालक तथा फलटणचे माजी नगराध्यक्ष दिलीप भोसले यांनी देखील सुषमा अंधारेंवर टीकास्त्र सोडले. त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं, डॉक्टर इथे एकट्याने राहत होती आणि तिच्या मनात वैयक्तिक समस्या होत्या. मी स्वतः तिच्याशी बोललो होतो, पण राजकीय नेत्यांचा हात नाही. सुषमा अंधारे यांचे आरोप तथ्यहीन आहेत असं करून ते फलटणच्या प्रतिमेला डाग लावतात. मीही न्यायालयात जाऊन हे सिद्ध करेल.
भोसले यांनी अंधारेंवर वैयक्तिक टीका केली. महिला नेते म्हणून तुम्ही डॉक्टरच्या नावाचा गैरफायदा घेताय का, असा सवाल देखील त्यांनी केला. ते पुढे असेही म्हणाले की सर्व रेकॉर्ड असूनही सुषमा अंधारे यांनी आरोप केला की त्या डॉक्टर महिलेला बाहेर मारलं आणि आतमध्ये आणून अडकवलं, असं कोण करेल का? पण अंधारेंच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते, इतकं बालिश ज्ञान त्यांच्याकडे आहे, असं म्हणत अंधारेंवर टीकास्त्र सोडले. त्याचबरोबर या प्रकरणात निंबाळकरांना अडकवण्याचं कारण म्हणजे त्या दिवशी झालेली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा. त्या दिवशी अनेक कामांना मंजुरी मिळाली आणि त्यामुळेच विरोधकांना आपलं काय होणार याची काळजी वाटू लागली आणि त्यातूनच हे सगळं राजकारण सुरू झालं, असंही भोसले म्हणाले. त्यामुळे या सगळ्यावरून एकूणच असं दिसून येतं की सुषमा अंधारे यांनी केलेले आरोप हे बिनबुडाचे आहेत. त्यांनी फक्त स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी या प्रकरणात उडी घेतली. आतापर्यंत कोणताही ठोस पुरावा नाईक निंबाळकरांविरुद्ध समोर आला नाही. फलटणमध्ये हे प्रकरण फक्त निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय रंग घेत आहे. तेव्हा आता या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.